पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच भारतीय दलित कोब्राचे युवा नेते आनंद बोर्डे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मराठवाडा अध्यक्ष अशोकदादा बोर्डे, युवा नेते सागर बोर्डे यांची उपस्थिती होती. चला चला.
राहिले ना तिथं काका त्या खुर्चीवर. तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघटने दिवस आहे. ते भारतीय कोबरा संघटनेचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष अनुराधा बोर्डे मी विनंती करते की पुष्पहार घालून शुभेच्छा द्यावा.
सागर ए सागर, सागर पुढे ये थोडं. सागर इधर देख, सागर ए सागर ए भैया.
आज माझा वाढदिवस संघटनेच्या वतीने विविध कार्यक्रम साजरा केला. कार्यकर्त्यांना मला भरभरून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या दिलेला संघटनेचा कार्यक्रम मानतो.
आणि आज तुम्ही पक्ष कार्यकर्त्यांनी जोरदारपणे साजरा केला. वाढदिवसानिमित्त काय संकल्प केलाय तुम्ही?
प्रत्येक वार्डामध्ये स्थापना, वार्डामध्ये प्रत्येक स्थापना करून युवकांना संघटनेची संधी देणार.
आणि आता तुम्ही संघटनेच्या मार्फत विविध कार्यक्रम राबवताय, तर आगामी काळात काही कार्यक्रम राबवणार आहे?
करण्यात आम्ही अन्याय अत्याचार विरोधात आम्ही ना अन्याय अत्याचार विरोधात आम्ही विरोधात आक्रमक भूमिका घेणार आणि जातीवादी स सरतोड उत्तर देणार भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीने आणि कार्यकर्त्याचा वाढदिवस प्रयत्न करणार असे आवाहन मी करतो.
लढत राहा.
ठीक.
आज भारतीय दलित कोब्राचे आमचे युवा नेते आनंद भाऊ बोर्डे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहानं भारतीय दलित कोब्राच्या वतीनं साजरा करण्यात आला आणि अ, गोरगरीब विद्यार्थ्यांना व अनाथ आश्रममध्ये आनंद भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ठिकठिकाणी अ, साहित्य साहित्य वाटप करण्यात आले व गौशालामध्ये जाऊन आनंद भाऊनी स्वतः अ, तिथे गायींना, पशुपक्ष्यांना अ, चारा वाटप करण्यात आला व आनंद भाऊ बोर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध विविध ठिकाणी अ, शाखा ओपनिंग करण्यात आली व अ, युवा युवा पिढीला आनंद भाऊंनी असा एक संदेश दिला की येत्या आगामी काळामध्ये महानगरपालिकेचे इलेक्शन असतील, भाऊंनी त्यांना अ, प्रत्यक्ष या मा महापालिकाच्या इलेक्शनला त्यांना जा जागृत केली, संधी दिली आणि भाऊचा बड्डे अतिशय उत्साहानं अ, भारतीय दलित कोब्राच्या तर्फे थाटामाटात अ, कार्यालयापाशी आम्ही साजरा करण्यात आला.
चार वाटप कार्यक्रम कार्यक्रम राबवण्यात आले. विविध कार्यक्रम आयोजित
तर आपलं
सागर बोर्डे, युवा कार्याध्यक्ष.
अध्यक्ष.
अरे के साथ लेंगे बस, बाद में वो उधर जाने वाला, मैं खुद जा रहा
तो हमें घाटी अस्पताल जाके गरीबों में फ्रूट तकसीम किए और गौशाला जाके गाय को चारा खिला के हम सब गरीबों को साथ में लेके चलने वाले युवा नेता है आनंद भाऊ बोर्डे.
हूँ।
इसलिए उनको हमारे आनंद भाऊ को अपने उनके बर्थडे की हार्दिक, जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं सबकी तरफ से.
आपका नाम?
मेरा नाम शेख इरशाद.